हाय मैत्रिणी, नंदिनी स्नेह भोजनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज तुम्हाला मी हलवा दाखवणार आहे. त्याला लागणारं साहित्य बघूया. मी आता थंडी पडली ना, एक किलो गाजर घेतले, धुवून स्वच्छ करून खिसून घेतले. एक वाटी खवा घेतलाय, बडीशोप विलायची पावडर घेतली, काजू बदाम मनुके घेतलेत, अर्धा किलो वजनाने साखर आहे, जसं मोठा बाउल घेतला आणि एक वाटी तूप घेतले, एक वाटी दूध घेतले. हे बघा, एक मोठी कढई घेतली, त्यात दूध टाकते मी. आता ह्याच्यात आपण तूप टाकूया. हे बघा, तूप आणि दूध मिक्स झाले व्यवस्थित. आता त्याच्यात आपण हे गाजर टाकूया. आता थोडंसं हे दूध आटून घेतलेले मध्ये आता हे खवा टाकूया, मिक्स होते. हे बघा, आता खवा पण त्याच्यात छान मिक्स झालाय. आपण आता त्याच्यात ड्रायफ्रूट टाकूया. मनुके, बदाम आहे, काजू आहे, मिक्स करून घेऊया. वेलची पावडर टाकायची. त्याच्यानंतर आता आपण सगळ्यात शेवटी साखर टाकूया. तुम्हाला गोड आवडत असेल तर तुम्ही ह्याच्यापेक्षा जास्तही टाकू शकता साखर, कारण खवा गाजर गोड असतात म्हणून मी मेजर करून अर्धा किलोच घेतली आहे. आता ह्याला वीस मिनटं आपण एकदम छान असं शिजवून घेऊया. हलवून वीस मिनटं कंटिन्यू लागतील शिजण्यासाठी. हा बघा, माझा हलवा पूर्ण तयार झाला, एकदम छान असा तुंप सोडायला लागलाय. आता आपण ह्याला सर्व करून घेऊया. हा बघा, माझा हलवा पूर्ण तयार आहे. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.